आणि हाच प्रश्न विचारणारी पत्रकार आमची प्रतिनिधी जुई जाधव सध्या आपल्या सोबत आहे. जुई, एकीकडे या सगळ्या प्रश्नांवरती उत्तर देत असताना नाकीनऊ येत आहेत, त्यात पुन्हा नाशिकमधल्या जमिनीचा प्रश्न विचारल्यावर काय नेमकी त्यांची देहबोली पाहायला मिळाली? कारण याच्यात तर ते स्पष्ट चिडलेले पाहायला मिळत आहेत, पण तिथे तू स्वतः उपस्थित होती, काय नेमकी रिॲक्शन आणि देहबोली होती?
प्रज्ञा, मंत्री Sanjay Shirsat यांच्या मागे साडेसाती लागली आहे का असा एक प्रश्न निर्माण झाला आहे. कारण का अनेक प्रकरणं आता Sanjay Shirsat आणि त्यांच्या कुटुंबियांच्या संबंधित आहे ती समोर येत आहेत. याआधी Sanjay Shirsat यांच्या मुलावर एका महिलेने गंभीर आरोप केले, तिने ते आरोप मागे घेतले. विट्स हॉटेलचं प्रकरण समोर आलं आणि आता नाशिकच्या त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये जी जमीन खरेदीचं प्रकरण आहे ते समोर येत आहे. त्यात आता 3 वाजता इम्तियाज जलील तर एका दुसऱ्या प्रकरणावर त्यांच्या संबंधी पत्रकार परिषद तर घेतच आहे. त्यामुळे Sanjay Shirsatांवर साडेसाती ओढावलेली आहे हे तर आता स्पष्ट झालेलं आहे. ज्या वेळेला आपण Sanjay Shirsat यांना नाशिकच्या जमीन खरेदीविषयीचा प्रश्न विचारला तेव्हा ते एकदमच चिडले आणि त्यांनी आपल्यावरच आरोप केले की NDTV Marathi media trial करत आहे त्यांच्यावर, त्यांना नेमकं हे जाणून बुजून ते NDTV Marathi हे करत आहेत. मात्र हे जे सगळं आपण जागेचं प्रकरण आलं नाशिकच्या त्र्यंबकेश्वर परिसरातील, तिथे आपले प्रतिनिधी देखील गेले, तिथे त्यांनी या जागेचा आढावा देखील घेतला. त्यामुळे जी सत्यता आहे, जे डोळ्यासमोर दिसतंय तेच आपण त्यांच्यासमोर प्रश्नाच्या मार्फत उपस्थित केलं. मात्र Sanjay Shirsat हे चिडलेले दिसले. जवळपास चिडलेले असताना त्यांनी हेच उत्तर दिलं की माझ्यावरती मीडिया ट्रायल केला जात आहे, हे सगळं खोटं आहे, तुम्ही पुढे बघा की नेमकं काय होतं. त्यामुळे Sanjay Shirsat नेमकं या सगळ्या प्रकरणाला कसं सामोरं जातंय, आता 3 वाजता इम्तियाज जलील नेमके कोणते नवीन पुरावे ह्या नाशिकच्या जागेबद्दलचे पुरावे देत आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण का Sanjay Shirsat यांच्या मुलाचं आणि पत्नीचं नाव देखील या नवीन म्हणजेच नाशिकच्या त्र्यंबकेश्वर परिसरातील जागेच्या मुद्द्यावर समोर येत आहेत. ही जागा जर आपण पाहिली प्रज्ञा, तर जसं तू मगाशी उल्लेख केलास की जवळपास 5 एकरची जागा आहे आणि 3 कोटीला 1 एकर आहे, म्हणजे जवळपास 15 कोटीची ही जागा आहे आणि अजून एक हॉटेल इथे उभारण्यात येणार आहे अशी देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे या माहितीनुसार अजून एक हॉटेल च्या प्रकरणाच्या संबंधित Sanjay Shirsat यांचं नाव जोडलं जात आहे. भलेही आपण ही सगळी सत्यता समोर ठेवत आहोत, मात्र ते चिडलेले आहेत. एखादा आपण जर माणसाचा स्वभाव पाहिला की माणूस कधी चिडतो, जेव्हा आपल्याला तो प्रश्न नको हवा असं असतो त्यावेळेला माणसाची चिडचिड होते. तसंच काही तर Sanjay Shirsat यांच्याबद्दल झालंय का, म्हणजे वारंवार त्यांना ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या भोवती येत आहेत, त्यामुळे ते चिडले असावेत का? आणि त्यातच हा प्रश्न आपण त्यांना विचारला, त्यामुळे नेमकं काय उत्तर द्यावं, तर त्यांनी आपल्यावरती एक खापर फोडलंय का असा देखील एक सवाल इथे उपस्थित होतो. त्यामुळे चिडचिड Sanjay Shirsatांची झालेली या संपूर्ण प्रश्नाच्या वेळी ती मात्र दिसून आली. मात्र आता नेमके कोणते नवीन आरोप त्यांच्यावर केले जात आहेत जलील यांच्या मार्फत हे देखील आता काही एका तासाभरामध्ये आपल्याला समोर स्पष्ट होईल. प्रज्ञा.
नक्कीच जुई, तू म्हणतेस त्याप्रमाणे ही चिडचिड जी आहे ती अर्थातच वेगवेगळे प्रश्न उपस्थित करणारी होती आणि सर्वसामान्य नागरिकांना आणि अगदी राजकारण्यांना सुद्धा पडलेला हाच प्रश्न आहे की एवढा पैसा आला कुठून, आणि म्हणूनच त्यांना हे प्रश्न विचारले जातात. तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण माहितीसाठी. आणि आता थेट जाणार आहोत नाशिकमध्ये प्रांजल कुलकर्णी यांच्याकडे, कारण प्रांजल, तुम्ही जो प्रश्न घेतलेला होता अर्थातच शिरसाटांच्या जमिनी संदर्भातला आणि जुईनं या संदर्भातला सवाल केला, त्यावरती ते भडकले आणि उत्तरही त्यांना द्यावं असं वाटलं नाही. मात्र नाशिकमधील संपत्तीचं नेमकं प्रकरण आहे काय ते जरा सांगा.
प्रज्ञा, Sanjay Shirsat खरं तर कुठेतरी संतप्त झाल्याचं बघायला आहे आणि संतप्त झाल्याचं बघायला मिळालं. आणि खरं तर गेल्या काही दिवसांपासून जे काही सर्व वाद सुरू आहे त्यांच्यावर आरोप हे केले जात आहेत, त्यामुळे त्यांची चिडचिड होणं खरं तर स्वाभाविक आहे. कारण आपण बघितलं तर पहिले मुलावरती छळाचे आरोप हे झाले, त्यानंतर कुठेतरी विट्स हॉटेलचं प्रकरण हे आलं. जे विट्स हॉटेल प्रकरणामध्ये आपण बघितलं तर ते अक्षरशः की ते जो काय व्यवहार झाला होता तो रद्द करेल असं देखील इथपर्यंत देखील Sanjay Shirsat आहे त्यांचं वक्तव्य ऐकायला मिळत होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा MIDC मधील जो भूखंड आहे ते देखील प्रकरण आता चर्चेत आलंय. आणि हे सर्व काही असताना नाशिकमध्ये देखील जे त्र्यंबकेश्वरच्या अगदी 2 किलोमीटर अंतरावरच म्हणजे अलीकडे नाशिक रोडवरती अगदी रस्त्याला लागूनच त्यांची ही जमीन आहे. साधारणतः 1 वर्षापूर्वी ही जमीन जी आहे ती त्यांनी खरेदी केलं असं बोललं जात आहे. 4.46 एकर एवढी ही जागा आहे. आज त्र्यंबकचा जर आपण भाव बघितला या जागेचा तर जवळपास 3 कोटी एकर एवढा खरं तर इथे भाव जो आहे तो सध्या सुरू आहे. यातच म्हणजे आपण जवळपास 3 ते 4 महिन्यापूर्वी Sanjay Shirsat स्वतः तिथे आले होते, त्यांच्या हस्ते तिथे भूमिपूजन देखील पार पडलं होतं असं देखील स्थानिक नागरिक सांगतायत. त्यावेळी त्यांचं कुटुंब देखील खरं तर उपस्थित होतं. आणि एकंदरीतच ही सर्व परिस्थिती बघता अशा प्रकारे निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये Sanjay Shirsat यांची 4.46 एकर जागा जी आहे ती देखील आता चर्चेत आहेत. या जागेमध्ये जो सातबारा आहे त्यावरती Sanjay Shirsat, त्यानंतर त्यांचा मुलगा तुषार शिरसाट आणि प्रशांत रूपवते, खरं तर त्यांचाच नातेवाईक आहे असं बोललं जात आहे. या तिघांची सातबाऱ्यावरती नावं आहेत. 4 जणांकडून ही जमीन जी आहे ती खरेदी करण्यात आलेली होती. नक्की ही जमीन किती पैशांना खरेदी केली हे अद्याप उत्तर जे आहे ते समोर आलं नाही. त्याचं उत्तर कदाचित शिरसाट कुटुंबीयच देऊ शकतील. मात्र एकंदरीतच म्हणजे आता आपण बघितलं तर आगामी 1.5 वर्षाच्या काळातच नाशिक त्र्यंबकेश्वरला कुंभमेळा हा होणार आहे. त्यामुळे साहजिकच इथल्या जागांचे दर हे वाढणार आहेत. जवळपास 1 ते 1.5 कोटी भाविक पर्यटक हे इथे येणार आहेत. त्यामुळे हॉटेल व्यवसायाचा देखील व्यवसाय जो आहे तो तेजीत हा होणार आहेत. आणि Sanjay Shirsat यांनी जी ही जागा घेतलेली आहे तिथे हॉटेलचंच काम हे होणार होतं अशी देखील इथे परिसरामध्ये चर्चा आहे. साधारणतः एक 3 ते 4 आठवड्यापूर्वी तिथे JCBने खोदकाम देखील सुरू होतं. आता देखील त्या जागेवरती मातीचे ढीग जे आहे ते बघायला मिळत आहेत. मात्र सध्या हे काम जे आहे ते मागील काही दिवसांपासून बंद आहेत असं देखील स्थानिक जे आहे ते बोलून दाखवत आहेत. त्यामुळे आता सर्व वाद आहे, सर्व चर्चेमध्ये सध्या Sanjay Shirsat सापडलेत आणि त्यातच आता नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये देखील Sanjay Shirsat यांच्या नावावरती एक जमीन असल्याचं समोर आलंय.
प्रज्ञा.
नक्कीच, आणि अर्थातच या संदर्भात प्रश्न हे सर्वसामान्य नागरिकांकडनं आणि अर्थातच इतर राजकीय नेत्यांकडनं सुद्धा विचारले जात आहेत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल. आणि आता थेट जाणार आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये, तिथून आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, Sanjay Shirsat यांची छत्रपती संभाजीनगरमधल्या विट्स हॉटेल खरेदी प्रकरणावरती अर्थातच अनेक प्रश्न उपस्थित केले गेलेले आहेत, अनेक सवाल त्यांना केले गेलेले आहेत आणि त्याचबरोबरीनं हे प्रकरण आणि आता जलील नेमका कोणता गौप्यस्फोट करतील, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून शिरसाट यांच्यावर जी आरोप सुरू आहे त्याची एक मालिकाच पाहायला मिळते. सुरुवातीला त्यांच्या मुलावर जे आहे तर एका महिलेने छळाचा आरोप केला, मात्र नंतर तो आरोप मागे घेतला. काही दिवसांनंतर 64 कोटींची त्यांनी हॉटेल विट्स खरेदी केल्याचा आरोप झाला. सगळे आरोप होत होते. या आरोपानंतर शिरसाट यांनी एक पाऊल मागे घेतलं आणि हे विट्स हॉटेलमधून आपण माघार घेतल्याचं जाहीर केलं. त्यानंतर आता इम्तियाज जलील यांनी छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रामध्ये तब्बल 5 एकर जमीन जी आहे तर शिरसाट यांनी गैरमार्गाने म्हणजेच सत्तेचा वापर करून घेतल्याचा आरोप इम्तियाज जलील यांनी केला होता आणि त्याचा पाठपुरावा ते सतत करतायत. काल देखील त्यांनी MIDC ऑफिसमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना या सगळ्या बाबत प्रश्न विचारले. ज्या पद्धतीने जी नियमावली आहे जागा देण्याची ती सगळी नियमावली पायदळी तुडवून शिरसाट यांना जे आहे तर सत्तेत असल्यामुळे ही सगळी जागा देण्याचा आरोप त्यांनी केला होता. आणि आज परत 3 वाजता जे आहे तर इम्तियाज जलील यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये दोन महत्वाचे गौप्यस्फोट ते करणार असल्याची माहिती मिळते. एक गौप्यस्फोट आणखी एका जागेसंदर्भात असणार आहे, मात्र तो काय आहे ते अजून आपल्याला कळलेलं नाही आणि ती 3 वाजता इम्तियाज जलील हे भर पत्रकार परिषदेतून सांगणार आहे. त्यामुळे एकंदरीत हे सगळे आरोप होत असताना आणखी 2 आरोपाची याच्यात भर पडणार आहे आणि त्यात नाशिकमधली त्यांची त्र्यंबकच्या जागेवरून देखील त्यांची चिडचिड आपल्याला पाहायला मिळते. मुंबईत जेव्हा आपण त्यांना प्रश्न विचारला तर त्यावर त्यांनी उत्तर देताना तुम्ही माझ्या विरोधात मोहीम चालवत का असं सांगितलं, मात्र तुमच्यावर होत असलेल्या आरोपांना त्यांनी मात्र उत्तर दिलेलं नाही. म्हणजे त्यांच्यावर जे आरोप होत आहेत त्याला ते उत्तर देत नाहीये. जे Sanjay Shirsat रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन आपली आणि आपल्या पक्षाची भूमिका मांडत होते ते Sanjay Shirsat आता माध्यमांना बोलायला टाळतायत आणि विचारलेल्या प्रश्नांवर त्यांची चिडचिड देखील पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्या आरोपांच्या मालिकेमध्ये आता इम्तियाज जलील 3 वाजता नेमकं काय नवीन आरोप करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी, आणि आरोपांची मालिका ही प्रत्येक दिवसागणिक वाढतानाच आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणूनच पत्रकार आहेत, पत्रकार प्रश्न विचारणारच आणि आपणही प्रश्न विचारणारच.
प्रज्ञा.
तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.